जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त औचित्य साधून महिलांना सक्षम बनवण्यासाठी वुशू असोसिएशन ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या वतीने सोमवार दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महावीर गार्डन येथे कलेक्टर ऑफिस समोर कोल्हापूरमध्ये महिलांसाठी एकदिवसीय मोफत स्वसंरक्षण कार्यशाळा घेण्यात आली. या प्रशिक्षणात रस्त्यावर अनोळखी ठिकाणी, बस, रेल्वे आदी ठिकाणी अचानक होणारे हल्ले, अशावेळी प्रसंगावधान प्रसंगावधानानं स्वतःचा बचाव कसा करायचा, तसेच महिलांच्या असणारे सामग्री उदाहरणा उदाहरणार्थ खेकडा पिन, सेफ्टी पिन, पाण्याची बॉटल, पेन, ओळखपत्र, हातातील कडे याचा वापर करण्याचे तंत्र मुख्य प्रशिक्षक सतीश वडनगेकर, रोहित काशीद, डॉक्टर दिव्या खराटे, निरुपमा देसाई, हर्षदा महाडिक, पल्लवी तेली, आकांक्षा जाधव यांनी प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षणात डॉक्टर, इंजिनियर, वकील, शासकीय अधिकारी, शिक्षिका, गृहिणी महिलांनी सहभाग घेतला होता. या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याने या कार्यशाळेचे विविध शाळात प्रशिक्षण द्यावे अशी प्रेरणाही कार्यशाळेतून मिळाली. कोल्हापूर प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.